ब्रिटिशांचं भारतामध्ये आगमन झाल्यानंतर खऱ्या अर्थाने भारतीयांना राजकारण म्हणजे काय हे कळायला लागलं. आज राजकारणाचा बराचसा टप्पा भारतीयांनी पूर्ण केलेला आहे, परंतु यामध्ये एक मिस्टेक झालेली आपल्याला सातत्यानं दिसते आहे. ब्रिटिशांनी किंवा युरोपियन देशांनी धर्म आणि राजकारण याच्यामध्ये एक फारकत केलेली होती, ही गोष्टच आपण लक्षात घेतलेली नाही. आजही असा बराचसा गोंधळ होतो की धर्म आणि राजकारण हे एका हातामध्ये हात देऊन पुढे चालताना दिसत आहेत, परंतु धर्माने राजकारणामध्ये हस्तक्षेप करावा का आणि राजकारणाने धर्मामध्ये हस्तक्षेप करावा का, असा एक मोठा प्रश्न युरोपमध्ये देखील होता आणि आज भारतामध्ये देखील आहे. आपण जर बघितलं तर ब्रिटिशांचं भारतात आगमन झाल्यानंतर भारतामध्ये एक सगळ्यात मोठा उठाव झाला आणि तो म्हणजे 1857चा उठाव. या उठावाच्या पाठीमागं एक महत्त्वाचं कारण असं होतं की ज्या काही बंदुका होत्या त्या बंदुकांना वापरलं जाणारं काडतूस हे गाईच्या आणि डुकराच्या चरबीचं होतं. अर्थातच या गाय आणि डुकराच्या या चरबीमुळे इथल्या भारतीयांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आणि 1857चा उठाव झाला, असं एक कारण त्याला जोडलं जातं. याच्या पाठीमागे आणखीन वेगवेगळी कारणं आहेत, परंतु या कारणास्तव हा उठाव झाला असं आपण म्हणतो. परंतु या उठावाच्या नंतर 1858ला एक कायदा ब्रिटिशांनी आणला आणि त्या कायद्याला Act of Better Government in India असं म्हटलं गेलं. या Act of Better Government in India या कायद्यामध्ये एक तरतूद अशी करण्यात आलेली होती की इथून पुढे ब्रिटिश सरकार भारतीयांच्या कोणत्याही धार्मिक गोष्टींमध्ये हस्तक्षेप करणार नाही, अशी ग्वाही या जाहीरनाम्यामध्ये दिलेली होती किंवा या कायद्यामध्ये दिलेली होती. परंतु नंतर मात्र बऱ्याच गोष्टीमध्ये हस्तक्षेप वाढत गेला. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बंगालची फाळणी असेल किंवा इतर ज्या काही गोष्टी असतील या सर्व गोष्टी धर्माच्या आधारावरती होत गेल्या. परंतु स्वातंत्र्यानंतर देखील आपण हीच बाब लक्षात घेऊन भारताचं संविधान स्वीकारत असताना धर्मनिरपेक्ष संविधान स्वीकारण्याचा प्रयत्न केलेला होता. अर्थातच भारतीय संविधानामध्ये धर्मनिरपेक्षता हा शब्द सुरुवातीला कुठेही नव्हता, परंतु संपूर्ण कॉन्स्टिट्यूशनच धर्मनिरपेक्ष होतं हे आपल्याला नाकारता येत नाही. नंतर इंदिरा गांधींच्या काळामध्ये धर्मनिरपेक्षता हा शब्द भारतीय संविधानाच्या उद्देशपत्रिकेमध्ये इन्क्लूड करण्यात आला. पण तेव्हापासूनच भारतीय संविधान हे धर्मनिरपेक्ष झालं का, तर नाही आहे. भारतीय संविधान हे मुळातच धर्मनिरपेक्ष आहे, परंतु आपण त्याला समजून घेण्यामध्ये चुकलो आहोत किंवा कमी पडलो आहोत असं म्हणायला देखील हरकत नाही. आजची परिस्थिती बघता आज आपल्याला असं दिसतंय की धर्म राजकारणामध्ये हस्तक्षेप करतोय की राजकारण धर्मामध्ये हस्तक्षेप करतोय, हा गोंधळ अजूनही आपला संपलेला नाही आहे. आणि म्हणूनच बँगलोरमध्ये एका चर्चने असा निर्णय घेतलेला आहे की 22 मार्च रोजी चर्चमध्ये किंवा आपल्या घरी एक प्रार्थना करायची आहे आणि एक उपवासही ठेवायचा आहे. हा उपवास, ही प्रार्थना कशासाठी आहे, तर भारतामध्ये धर्मनिरपेक्ष शासन व्यवस्था यावी यासाठी हा उपवास केला जातोय. अर्थातच हे पहिल्यांदाच घडत असेल की धर्मनिरपेक्ष शासन व्यवस्थेसाठी धर्म उपवास करतो आहे.
या प्रश्नाला एका वेगळ्या दिशेने सोडवण्याचा प्रयत्न या चर्चने केलेला आहे. बघूया या चर्चने याच्यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे. बँगलोरच्या सर्वोच्च कॅथोलिक बिशपने ख्रिश्चनांना 2024च्या लोकसभा निवडणुकीत उमेदवारांनी देशाच्या लोकशाही परंपरा जपल्या जातील याची खात्री करण्यासाठी शुक्रवार अर्थातच 12 मार्च 2024 रोजी उपवास आणि प्रार्थनेचा दिवस म्हणून पाळण्यास सांगितलं आहे. पुढे चर्चने असंही म्हटलेलं आहे की आपले राजकारण लोकवाद, ध्रुवीकरण, सत्याच्या पलीकडे जाणे आणि व्यक्तिमत्वाचा प्रभाव अशा अनेक समस्यांनी वेढलेले आहे. आपल्या देशातील लोकशाही संस्था कमकुवत होत चालल्या आहेत. संघराज्य संरचना सतत शक्तिहीन केली जात आहे. प्रसारमाध्यमांचा ताबा घेण्यात आला आहे. तपास यंत्रणा सर्व विरोधी पक्ष आणि घटनात्मक संस्थांना त्रास देण्यासाठी प्रबळ वर्गाच्या हातात हत्यार देण्यात आले आहे, असं देखील या चर्चनं म्हटलेलं आहे. पुढे चर्चने असंही म्हटलेलं आहे की घटनेने हमी दिलेल्या आमच्या मूलभूत आणि अल्पसंख्याक अधिकारांच्या संरक्षणाव्यतिरिक्त भारतातील कॅथोलिक बिशप सरकारने दलित ख्रिश्चनांना अधिकृतपणे अनुसूचित जातीचा दर्जा द्यावा आणि इतर भेदभाव असलेल्या अल्पसंख्याकांच्या हक्काचे संरक्षण करावे अशी मागणी देखील केली आहे. यासोबतच आम्ही आवाहन करतो की सरकारने ख्रिश्चन आदिवासींना अनुसूचित जातीचा दर्जा हिरावून घेण्याच्या कोणत्याही प्रयत्नापासून दूर राहावं, असं देखील चर्चनं म्हटलेलं आहे. एकूणच काय तर धर्मनिरपेक्षता या तत्वाचं पालन केलं जावं असा या उपवासाच्या पाठीमागचा उद्देश आहे. अर्थातच धर्म हा धर्मनिरपेक्षतेसाठी आता प्रयत्न करत आहे. याचं कारण असं आहे की राजकारणाने धर्मामध्ये हस्तक्षेप करू नये असं म्हटलं होतं, कारण धर्म भ्रष्ट होऊ शकतो. परंतु धर्म ज्यावेळेस राजकारणामध्ये हस्तक्षेप करतो त्यावेळेस हा गोंधळ संपवण्यासाठी धर्माला स्वतःहून बाजूला यावं लागतं आणि धर्म स्वतःहून बाजूला यायला देखील तयार झालेला आहे. ख्रिश्चन मिशनरीनी किंवा ख्रिश्चन चर्चने हे जे काही पाऊल उचललेलं आहे हे पाऊल भारतीय लोकशाहीच्या धर्मनिरपेक्षतेच्या तत्वासाठी खूप महत्त्वाचं पाऊल आहे. खरं तर फक्त ख्रिश्चनांनीच नाही तर या देशातल्या हिंदू, मुस्लिम, शीख, बौद्ध अशा सर्वच धर्मातील लोकांनी अशा प्रकारचं पाऊल टाकणं गरजेचं आहे. आणि राजकारण जर धर्मामध्ये हस्तक्षेप करत असेल तर आम्ही त्या राजकीय व्यक्तींना मतदान करणार नाही असा निर्णय देखील आपल्या चर्चमध्ये, आपल्या मंदिरामध्ये, आपल्या विहारामध्ये, आपल्या गुरुद्वाऱ्यामध्ये किंवा आपल्या मस्जिदीमध्ये देखील हा निर्णय घेतला पाहिजे. जर एखादी व्यक्ती धार्मिक दृष्टिकोनातून बोलत असेल, धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या व्यक्तीला निवडून न आणण्याचा निर्णय आपल्या मंदिरामध्ये झाला पाहिजे, आपल्या मस्जिदीमध्ये झाला पाहिजे, आपल्या चर्चमध्ये झाला पाहिजे, आपल्या विहारामध्ये देखील झाला पाहिजे. आपणच जर निर्णय घेतला तर आपला धर्म देखील शुद्ध राहू शकतो, अन्यथा राजकारणाने धर्म भ्रष्ट होतो ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणूनच आज आपल्याला धर्म धर्मासारखा वाटत नाही आहे. आपली सत्ता आली तर आपला धर्म सर्वश्रेष्ठ होईल अशी एक भावना आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये निर्माण होते. परंतु राजकारण ज्यावेळेस एखाद्या गोष्टीला हस्तगत करतं किंवा आपल्या कवेत घेतं त्यावेळेस ती गोष्टच संपुष्टात येते. याची अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणूनच राजकारणाचे सर्वोत्तम धडे देणारा व्यक्ती म्हणून आपण मॅकेवलीकडे पाहतो, परंतु मॅकेवलीने देखील हे सांगितलं की धर्म आणि राजकारण याच्यामध्ये एक मोठी भिंत असली पाहिजे, या दोघांची फारकत असली पाहिजे. धर्म राजकारणामध्ये हस्तक्षेप करता कामा नये आणि राजकारणाने धर्मामध्ये हस्तक्षेप करता कामा नये, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणूनच धर्माची फारकत ही राजकारणापासून आणि राजकारणाची फारकत ही धर्मापासून करण्यासाठी आपल्या सगळ्यांनाच प्रयत्न करणं गरजेचं आहे. बेंगलोरच्या या बिशपने हे सगळ्यात मोठं पाऊल उचललेलं आहे. माझी अशी अपेक्षा आहे किंवा आपली सगळ्यांचीच अशी अपेक्षा करूया की आपण आपल्या मंदिरामध्ये, आपल्या बौद्धविहारामध्ये, चर्चमध्ये, गुरुद्वाऱ्यामध्ये, मशिदीमध्ये सगळ्यांनी हा निर्णय घेतला पाहिजे की भारतामध्ये जर कोणी एखादी व्यक्ती धर्माच्या नावावरती मतदान मागत असेल किंवा धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला निवडणुकीमधून बाजूला करूया. लोकसभेमध्ये किंवा संसदेमध्ये जे काही सदस्य आपले दिसणार आहेत हे सदस्य धर्मनिरपेक्ष असले पाहिजेत. हालाकी त्यांना धर्म असतोच, धर्म नसतो अशातला भाग नाही किंवा त्यांनी त्यांचा धर्म सोडून दिला पाहिजे अशातलाही भाग नाही आहे, परंतु ज्यावेळेस ते संसदेमध्ये काम करतील त्यावेळेस ते धर्मनिरपेक्ष होऊन काम करतील. कुठल्याही एखाद्या धर्माच्या बाजूने ते उभे राहणार नाहीत किंवा कुठल्याही एखाद्या धर्माच्या वाढीसाठी ते प्रयत्न देखील करणार नाहीत. त्यांचा जो काही दृष्टिकोन असेल तो आपल्या देशाच्या विकासाचा असेल, राष्ट्राच्या विकासासाठी असेल आणि आपल्या लोककल्याणाचा असेल. जर हे घडवून आणायचं असेल तर आता राजकारण्यांनी नाही तर सामान्य जनतेनी, अर्थातच राजकारण्यांनी नाही तर सामान्य लोकांनीच हा निश्चय केला पाहिजे की येणाऱ्या काळामध्ये आम्हाला भारतीय संविधानाप्रमाणे धर्मनिरपेक्ष शासन व्यवस्था बघायची आहे आणि धर्मनिरपेक्ष शासन व्यवस्था उभी करण्यासाठी आम्ही वाटलं तर आमच्या धर्माचा देखील वापर करू, पण आम्ही धर्मनिरपेक्ष शासन व्यवस्था या देशामध्ये आणू. बेंगलोरने घेतलेल्या या चर्चच्या निर्णयाबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं? आपणही असा निर्णय आपल्या मंदिरामध्ये, मस्जिदीमध्ये, गुरुद्वाऱ्यामध्ये, बौद्धविहारामध्ये आणि चर्चमध्ये घेणार आहोत का? आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.